आज लावणार आहे दही.
बाप रे बाप, मम्मी जवळ बघ किती साया तयार आहे.
मग आपल्या घरी तूपही तेवढंच निघते ना बाबा, विकत कुठं आणतो.
साठी आल्या
असं विचारशील का कशासाठी आले?
तर दही ऑलरेडी तसंच चांगलं झालं होतं, हे असं दही बनलं होतं ते.
<laughs>
तर आज मी बनवणार आहे दही, घरचं दही, कारण घरचं दही खायला खूप मस्त लागतं. त्या दिवशी मी बनवलं होतं पण मी रेसिपी नाही दाखवली. सो मी आज पुन्हा तुमच्यासाठी ती रेसिपी बनवणार आहे. तर सगळ्यात पहिले मी काय केलेलं आहे, दूध जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे चांगलं, पूर्णच उकडी येईपर्यंत.
किती पूर्ण म्हणजे लोकांना माहिती आहे का किती आहे?
एक लिटर दूध घेतलं मी, तर कोणी अर्धा लिटर पण करू शकते, पावभर पण करू शकते.
हा, असं बोलाच. पण तू आता सगळं काही जे सांगशील इन्ग्रेडियंट ते एक लिटर सांगशील सांगशील ना?
हां
हा, म्हणून सांगा लागते आधी एक लिटर आहे बा.
हां तर
हा, नवीन आहे आमचा, एल लायसन लावून घ्या, असं एल लावून घे कपाडावर की बा लर्निंग मध्ये आहे बा आमचं.
तर मी एक लिटर दूध घेतलाय, पण आम्ही दोघंच जण आहे तर अर्धा लिटरमध्ये पण होते. पण आम्ही मग ते तीन चार दोन तीन दिवस आम्हाला ते पुरते, म्हणून आम्ही एक सोबत एक लिटरचं लावून घेतो. तर एक लिटर दूध घेतलाय, चांगलं उकळवलं, त्याला गरम केलं, गरम
प्लास्टिकच्या दुधातलं आहे का ते पण सांग.
हां पॅकेटमधलं दूध नाही आहे, जे खुलं दूध भेटतंय गाईचं वगैरे, गाईचं नाही, गाईचं दूध खूप पतलं राहते. दही करायला चांगलं दूध लागतं, एकदम घट्टवालं असं म्हशीचं वगैरे. आम्ही ते वालं दूध आणलेलं आहे, पॅकेटचं दूध आम्ही यूजच नाही करत. ते गरम करून घेतलं, गरम केल्यानंतर त्याला थोडं थंड होऊ दिलं. पण थंड म्हणजे दही लावायला दूध पूर्ण थंड पाहिजे नाही, कोमट पाहिजे, म्हणजे गरमच पाहिजे ॲक्च्युली.
पण तुम्ही म्हणत असाल की हे एक लिटर वाटत नाही, थोडंसं कमी वाटत आहे, तर ते बाकीच इकडे आहे.
कारण ते उतू गेलं
<laughs> हा हा.
उतू गेलं. तर मी दहा रुपयाचा आज दही घेतलेला आहे, पावभर नाही येत, अर्धा पावच येते त्याच्यामध्ये, दहा रुपयामध्ये.
पण हे दही कोणतं आहे, मलाईवाला आहे की आंबटवाला?
नाही, हे आंबटवाला दही आहे.
हम्म.
मलाईवाला जर दही जर तुम्ही यूज कराल तर त्याचं पण चांगलंच होते, असं काही नाही आहे, पण त्याला आंबटपणा नाही येत मग. आणि मला थोडं आंबट पण पाहिजे आणि गोड पण पाहिजे, म्हणून मी आपला आंबटवाला दहीच यूज करते. आणि आंबटवाल्या दह्यानेच दही लवकर बनते. गोड मलाई दही जर यूज कराल तर त्यांनी लवकर म्हणजे ते दही बनतच नाही प्रॉपर. तर कोमट दूध घ्यायचं, कोमट दुधामध्ये दही मिक्स करून द्यायचं.
दही थंड आहे ना?
हां, दही थंडच राहील ना ऑब्व्हियसली, केलं दहीला गरम करू आता. <laughs> आणि मग दही टाकल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं पूर्ण.
लोक विचारते असे प्रश्न.
तर मिक्स झाल्यानंतर मी मातीचं भांडं, मी तर मातीच्या भांड्यातच लावते, कारण मातीच्या भांड्यात चांगलं होऊन जातं दही. ॲक्च्युली ते पाणी सोडत नाही, पाणी जे काही सोडलं तर मातीचं भांडं ॲब्झॉर्ब करून घेते, तो काही प्रश्नच नाही आहे. तर मी दही याच्यात टाकते आणि थोडंसं एखाद चम्मच दही जे आहे ते मी याच्यात पण टाकते. आणि याच्यात टाकल्यानंतर मग ते सगळीकडे असं फैलून घेते, म्हणजे भांड्याला लावून घेते असं. आणि मिक्स झालं की तुम्ही अशा पण, म्हणजे असं काही नाही की मातीच्याच भांड्यात यूज लावता येतं दही, आपलं साधं जे भांडं असते घरी स्टीलचं वगैरे त्याच्यात पण तुम्ही लावू शकता.
साय पण दिली का टाकून सोबतच? आलीच नाही ना साय?
साय आलीच नाही ना, गरमच होतं ना दूध. मी साय आली होती थोडीशी, पण मी मिक्स करून टाकलं.
तर साय असली तर चालते ना?
चालते, मिक्स करून टाकायचं आणि मग याला पूर्ण असंच मिक्स करायचं, झालं. आणि झाकण ठेवून द्यायचं. पण याला फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवायचं. दही जोपर्यंत पूर्ण बनत नाही याला बाहेरच राहू द्यायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. फ्रीजमध्ये दही नाही लागत, बाहेरच ठेवायचं.
तर गरम जागी, थंड जागी, कशा जागी?
असं काही नाही आहे, मीडियम आपलं गॅसच्या उतारा ठेवलं तरी चालते, बाहेरच ठेवायचं फक्त पूर्ण दिवसभर.
किती वेळ?
आज आता मी सकाळी लावलं, आता मी किती वाजले, बहुतेक बारा किंवा एक वाजला असणार.
चोवीस घंटे.
आता मी लावला तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजेपर्यंत दही ते लाव बनून जातं. मग मी ते काढते आणि कपड्यामध्ये बांधून ठेवते.
पुढचं उद्या दाखवशील. हम्म.
म्हणू का म्हणत आहे तरी त्यांना असं वाटत आहे मी मजाक करत आहे.
तुम्ही भात खात नाही ना रे दोघं?
पण
हा तू रे मग ते एकटेच खाईन का पुरा भात?
सी सी
हा बरं, इकडे पाहून तर घ्या एकदा तिच्याकडे. भात खाऊन राहिली ना ती. अरे मेंदाड्या गाजराचा हलवा आहे ना, गाजराचा हलवा आणला तिघाईसाठी तीन चमचे आणले, ते एकटाच संपवू राहिली.
होय, काजू बदाम.
काजू बदाम खाल्ले मी तिनं वरचे.
कोणती तरी सोनाली नावाची पोरगी आहे, तिचं अकाउंट चेक करून आलं का?
भात कोण सांगते ते?
हम्म, मला काय माहित.
भात भात सांगून
सांग सांग तू लवकर.
हम्म.
भात सांगून आम्हाला लाथ देत होती का पहिले?
काय वाटलं?
भात सांगून लाथ देत होती आम्हाला.
मी म्हणत नाही भात.
ते एवढी आवाज करून राहिली हम्म काजू बदाम तरी समजून नाही राहिलं तुम्हाला.
दोघं नुसतं फोन
नाही काय मी काय भातात काजू बदाम टाकणार आहे का?
म्हटलं
काय?
मी भातात काजू बदाम टाकणार आहे का?
हा तर तेच तर म्हणून राहिलो मी.
ते फ्राईड राईसचं इतकं त्यांना हे झालं आहे की त्यांनी नजर वरती.
म्हटलं गोड भात बनवला म्हणून.
हे बघा, मी फ्राईड राईस आयुष्यात कधीच बनवला नव्हता.
पण पण
मी फर्स्ट ट्रायल होतं माझं, ते मी केलं होतं.
पण आदर्शला गाजराचा हलवा एवढा आवडते की तो म्हणे मी घरी घरी नाही खात म्हणे मी.
आवड आवडत नाही, आवडत आवडत नाही. त्या दिवशी खाल्ला फर्स्ट टाइम बहिणीनं केलं होता, तो चांगला वाटला.
त्याला माझ्या हातचा हिसकला होता, हिसकला.
पण तुला आवडत नव्हता ना आधी?
आवडत म्हणजे गोड आवडतच नाही, पण त्या दिवशी असून आवडते गाजराचा हलवा.
यार तारीफ.
काय त्याचं सांडू सांडू खाऊन राहिला, ते मोबाईलवर आयफोनवर सांडत आहे.
तो जरा पैसे जास्त दिले ना आयफोनचे तर चाटून खाते आयफोन वर लावून. तर चाटून खाते आयफोन वर लावून.
कैसे कैसे लोग रहते हैं यार.
या.
हातावर होता.
आता धुतले नाही काहीच नाही.
हातही नाही धुतले त्याला.
आता आता तर कापून.
बाकी संडासात नेत असते का फोन परीक्षित तू?
ते तर बा खाऊन घेऊन एवढा मोठा स्पून
हो ना.
काय
खाऊन घेऊन संपून टाका म्हणून पहिलेच स्पून मध्ये एवढा मोठा उचलला त्यांनी.
तुझा घास तो त्यांनी जेवढंही खाल्लं ना त्यानं असं खूप मोठं.
तसं करत तूही खाऊन टाक आता, त्याला भेटतच नाही.
संपला ऑलरेडी
काही कसा बनला का काही काही मनात इले?
संपला, चांगला झाला.
संपला म्हणजे याचा अर्थ चांगला झाला.
चांगला झाला.
तसं नसते, ब्लॉग मध्ये काहीतरी पाहिजे ना आम्हाला कंटेंट.
नाही, खरंच मस्त झाला, एकदम मस्त झाला.
याची रेसिपी नसून दाखवली.
तू आला कोणी शूट करायला जेव्हा मी बनवत होती.
नाही, लास्ट ब्लॉग मध्ये दाखवली ना, लास्ट ब्लॉग मध्ये दाखवली.
हा दाखवली ना. म्हणजे कोणत्या नंबरचा ब्लॉग होता तो?
काय भेंडी.
मला नाही माहित. मी फक्त मी फक्त कंटेंट शूट करून देते, अर्धा एडिट करते आणि डे वाईज टाकते. मला काहीच आयडिया नाही राहत. मी फक्त
बरं, लोक विचारते काव्या करते काय?
काव्या खायचं काम करते.
माझं काम नाही, मी एक्सपोज करणार.
अबे तुझ्या चॅनलवर काय करते?
तू माझ्या चॅनलवर काय करते म्हणजे?
काव्याचं काम काय?
याचं काम काय याचं?
काव्या मॅनेज करते, हँडल करते
थांबे मला पाहू दे, कसा दिसून
नाही,
आणि
राहिला पाहू दे.
याचं काम काय?
माझं एकदम काम आहे.
चिल्लावू नका, थांबा.
आणि अजून खायचं काम करते.
काय संपवाचं काम आहे?
मी क्रिटिक्स आहे, क्रिटिक्स, फूड क्रिटिक्स.
आणि अजून काही जर बनवायचं असेल तर मिळून तर तिला मी चिराचं काम देत असतो. माझं चिरमा खूप जीवावर येते. आणि हा, जर चॅनलवर काही टेक्निकल प्रॉब्लेम वगैरे आहे तर सगळं तीच हँडल करते.
मूवीज मध्ये कसं स्पायच्या मूवीज मध्ये एक गाय असते, तो चष्मा लावून असं टोपी घालून टक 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 करत राहते, ते काम करते मॅडम आमच्या.
येस, मी ते मॉनिटायझेशन केलं होतं. तर तर मी अकाउंट मॉनिटाईज केलं होतं, म्हणजे ते पहिल्यांदा झालंच नाही.
काय पूर्ण बोलणार, अर्धवट कसं समजून आम्हाला समजून जाते.
किरण उडाखे घेतच नव्हतं, मग मी Kiran Shashank Udakhe केलं, तेव्हा कुठे त्यांनी ते घेतलं.
अरे कुठं अर्धवट बोलतं, कोणाला समजणार तू काय बोलून राहिली?
काय युट्यूब
डिटेल मध्ये सांग काय झालं होतं, डिटेल मध्ये सांग.
युट्यूबचं नवीन अकाउंट खोललं ना, त्यात मॉनिटायझेशन करायचं.
हा, कोणतं अकाउंट खोललं?
Kiran Shashank Udakhe.
हा, असं क्लिअर बोल, पूर्ण बोल आता पहिल्यापासून.
हा, त्यात पहिला I D create केला.
नाही, पूर्ण बोल आता पहिल्यापासून, नवीन चॅनल उघडल्यापासून.
काय? हा, नवीन चॅनेल उघडलं होतं आम्ही, Kiran Shashank Udakhe, ज्याच्यावर तुम्ही ब्लॉग पाहत आहे.
हा हा,
तर त्याचं मॉनिटायझेशन मध्ये प्रॉब्लेम आला होता.
काय प्रॉब्लेम आला होता?
कारण प्रॉब्लेम असा होता की आम्ही ईमेल I D create केला किरण उडाखे, नाव होतं Kiran Shashank Udakhe, मग ते Kiran उडाखे घेतच नव्हतं.
हा हा हा
तर Kiran Shashank Udakhe जेव्हा केलं तेव्हा त्यांनी एक्सेप्ट केलं.
हम्म हम्म
आता आम्हाला पैसे येत आहे.
पैसा ही पैसा होगा. हा, असं असं पूर्ण बोलणं शिक, नाही तर ते लहान लेकरासारखं कसं समोरच्याला समजायला पाहिजे. आता मी जसं म्हणन की हॉल, कार्पेट, खुर्ची, <laughs> समोरच्याला समजायला पाहिजे का बा ते येऊन कार्पेट धुवून घे, ते वाळू घाल, सुको, मग पुन्हा कार्पेट टाक, म्हणजे ते क्लीन राहील. आणि मग खुर्ची यासाठी पाहिजे की कोणी बाहेर जायचं त्याला बसा लागते, तर हे बाकीच्या रिकाम्या जागा आपल्याला भरायला लागते.
हे घे, धुवून घे ना. चाललंय अकाउंट घेऊन. आदर्श हा चालला.
जाऊ दे.
प्लेट न धुता आदर्श धुते म्हणते.
काहीतरी बोल ना,
अरे ओय, प्लेट रे.
काय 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 काय
बकर बकर खाल्ला एवढं एकाच ह्याच्यात.
बरं, चौतकर चौतकर धुवा तिघे जण.
हा, लईच आहे यार, खूपच आहे.
म्हणजे एक तर बनवा तर बनवा, खाऊ पण घाला आणि म्हणते तूच धु म्हणते भांडे. आता मी का भांडे, माझ्याकडे भांडीवाली नाही आहे दादा, माझ्याकडे भांडीवाली असती ना मी म्हटलं असतं बिंदास भांडे काढ, बिंदास भांडे भरव, काही पण कर आणि नेऊन ठेवून दे बेसिनमध्ये.
मी काऊन नेहमी नेहमी मीच काऊन नेहमी नेहमी एक आज इथे धुवायला, उद्या त्याला धुवायला, परवा धुवा.
नाही नाही, याची गॅरंटी घेतो मी. आमच्या इथे भांडेवाली होती, आता फक्त आमच्या दोघांसाठीच बनवावं लागते, जास्त भांडे निघत म्हणून भांडेवाली नाही आहे घरी. आणि तीच म्हणते भांडेवाली नाही लावू विनाकारण, म्हणते ते येते आणि अर्धाच टाइमचे धुते. हा, तर तेव्हा जर भांडेवाली असते ना आमच्या इथं, तुला काय म्हटलं असतं परीक्षित माहिती आहे काय? भांडेवाली चार वाजताच येते, त्याच्या आधी जेवढे भांडवायचे बरोबर <laughs> चार नंतर एक भांडं नाही पाहिजे, तरी तुला धुवाच लागलं असतं चार नंतरच आपल्या चहाच भांड.
हा, चार नंतर एक एक पण भांडे नाही.
बरोबर ना?
तो काय म्हणते, तो काय म्हणते, हो हे तर आहे.
बरोबर ना?
The next day.
ते दहीची नेक्स्ट प्रोसिजर नेक्स्ट प्रोसिजर दही जसं बनलेलं होतं बट ते दही थोडं घट्ट आणि असं मलाईदार लागण्यासाठी मी कापडामध्ये बांधून ठेवते. तर दही ऑलरेडी तसंच चांगलं झालं होतं, हे असं दही बनलं होतं ते ऑलरेडी, पण याच्यामध्ये हे जे पाणी आहे हे पण पूर्ण निघून जाते त्यातून. जर याला कापडामध्ये जर बांधून ठेवला तर थोडा वेळ, जास्त वेळ नाही, एक तास जरी बांधून ठेवलं तर इनफ आहे. आणि मातीच्या भांड्याचा एकच प्रॉब्लेम आहे, ते माहिती का पूर्ण चिपकते त्याला हे, आणि मग हे लवकर निघत नाही, याला खूप घासावं लागते, निघतच नाही ते.
ते जॉनाला दिलं ना थोडंसं पाणी टाकून पिते जॉन.
काय जॉनी? हां,
काय करताय?
साय काढत आहे, साय काढत आहे. मम्मीने मला म्हटलं साय आणून दे बा खाली तूप बनवण्यासाठी. मम्मी तूप बनवते ना, तर मग मी साय जमा करते दुधाची. माझ्यासाठी हाफत आहे कारण आम्ही आता झालो बाहेरून आणि मला मम्मीने पहिले साय आणून दे, म्हणून मी पहिले हातपाय धुतले आणि किचनमध्ये आली. आता साय काढत आहे आणि माझे अहो साय खाली नेऊन देणार आहे, अहोच नेणार आहे, अहोच नेणार आहे, मी नाही जाणार आता खाली.
महो नाही नेणार आहे, अहोचा काही संबंध नाही. हा हा, तुझ्या सासूनं तुला मागवलाय.
मला वेळा दहा चक्रांनी मला दहा चक्रांनी मारायचं आहे खाली.
हा, आळशीपणा नको करू.
आळशीपणा नाही करून आली मी, आळशीपणा नाही करत, आळशीपणा नाही ना, खरंच घेऊन जाणार,
हम्म, आळशीपणाच आहे हा. येस. हा,
खरंच नाही, खरंच नाही ना बाबा, प्लीज
जेव्हा व्हिडिओ जेवढं प्रेमानं बोलतं तेवढं ॲक्च्युअलमध्ये बोलली तर बरं वाटलं.
शट अप, प्रेमानेच बोलते मी रिअल.
तर गाईज असे लाडी गोडी लावून कामं करून घेण्यात येतात माझ्या घरून, करायला लागते. पण की तशी सवय लागली पाहिजे ना की लाडी गोडी लावल्यावर बा अहो काम करते, नाही तर मग नाही करायचं काम. आजची टिप आहे तुमच्यासाठी. हे का मी पार्सल ते सुन्यान पाठवलं,
मी तिला सांगणार होती कसं लावते म्हणून.
आली नाही पण ते पाय ना कशी आहे ते सून,
हं, तू आहे ना मीडिएटर.
पाय केवढी साय, बाप रे. इकडे दाखव.
हे तुमचे आहे.
बाप रे बाप, मम्मी जवळ बघ किती साया तयार आहे.
मग आपल्या घरी तूपही तेवढंच निघते ना बाबा, विकत कुठं आणतो?
हा, आम्ही घरचंच तूप खातो गाईस.
घरचंच तूप बाजू किलोभर निघते ना, ते ना जास्तच निघाल. ना दूधही टाकलं पाहिजे. हे गंज घेऊन जाता यात काही नाही, असं करते.
कसं बनवावं लागतं सांग आता की,
हे पहिली प्रोसेस लंबी होती, आजकालची प्रोसेस सोपी झाली.
सांग कशी आहे प्रोसेस.
हे फ्रीझरमध्ये रोजची साय जमा केलेली आहे, याची पंधरा दिवसाची साय आहे, ही रोजची जमा केलेली फ्रीझरमध्ये ठेवायची.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यानंतर एक दिवस आधी जेव्हा काढायचं आहे आपल्याला लोणी, तर एक दिवस आधी बाहेर काढून ठेवायचे आणि त्याच्यात थोडंसं ते दही टाकायचं.
हम्म मग त्याला दही बनन ना?
नाही, दही नसते बनत.
अच्छा, साईत दही टाकलं तर, दुधात दही टाकलं तर दही, दुधात दही टाकलं तर दही बनते आणि सायामध्ये दही टाकलं तर
हां, असं दही बन हां बनते म्हणजे तसं मग दुसऱ्या दिवशी ते फर्मेंट होते ना, मग ते काही नाही, डायरेक्ट गॅसवर ठेवून द्यायचं.
हम्म.
पण खूप वेळ गॅस खूप जळते, कारण पहिले फुल करतो आपण आणि मग थोड्या कमी गॅसवर फिरवत राहावं लागते, मग चमचा फिरवत राहावं लागते.
हम्म. हम्म. अच्छा.
एखादा तास तर कसंही लागते.
हम्म.
पहिलेचे लोक कसे रई काढत होते ना, नाही तर मिक्सरमध्ये काढत होती मी आधी.
हम्म. हम्म.
आता हे प्रोसेस सोपी झाली.
अच्छा.
काय गडी गिडी रात्रभर असे एकत्र मिक्स होऊन जाते दहीमध्ये, एवढा साईमध्ये. हे सकाळी मग हा गंज ठेवून द्यायचा गॅसवर.
झाला तूप तयार.
हम्म, मग आपोआप येते ना तूप, खाली बेरी बसून जाते.
मग बेरी फेकून द्यायची.
बेरी जास्त दिवसाची असली तर थोडंसं कडू लागते.
हम्म. तर बेरी काय करायचं?
पहिलेचे लोक बेरी खात होते काला करून, तशी बेरी नाही निघत आता.
हम्म. तर ते बेरीचं काय करतो मग तू?
मग टाकून देते. मांजर आहे ना आपली मेव, <laughs> स्वच्छ मैत्रीण <laughs> खाऊन घेते.
हम्म. हम्म. ठीक आहे.
लाईक करा, काय थांब कसं म्हटलं,
मला काय माहित तू म्हणणं काय म्हणस.
<laughs> लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नवीन आयटम आलाय, तुमच्या याच्यात बटन असं हाईप करून पहा. हे पुन्हा आणलं का म्हटलं, हे तू आधी आणलं होतं ना, आपल्या फ्रीजला लावलं होतं आपण ते, तू आणि नुपूर गेला होता थायलंड, गोव्याहून आणलं होतं का?
हा, कुठून? कुठून? नाही, गोवावरून आणलं होतं.
मी जबरदस्ती घेतला नाही म्हणे मला.
त्याला माहित आहे मला आवडते म्हणून, तरी नाही आवडलं.
मलाही आवडलं होतं ते, पण ते तोडलं होतं.
जबरदस्त.
कोणतं
तूच तुझ्याच हातून तुटलं होतं.
तुटलं नाही, काही दिवसानंतर त्याचं जे मागचं आहे ना ते लूज ते नाही ना रे, काही ना
नाही, तुझ्या हातून बॉटल फुटली होती त्याच्यातली. हो. मग तू म्हणे की हे तुटलं म्हणे माझ्याकडून, तूच म्हणत होती.
तू तर बोलतोच काही सांगतो.
बरं जाऊ दे. ते वर आली ना, कशासाठी आली विचार ना.
हा. कशासाठी आल्या? बोल.
असं विचारशील का कशासाठी आले?
बाई.
<laughs> म्हटलं ना मी भांडण लावतो.
मी काय करू ते मोठ्या आल्यावर कसं विचारू?
काही नाही, मी तुला याच्यासाठी बोलावलं होतं, म्हटलं तू तुला पण माहीत झालं पाहिजे ना कसे आपण हे लावतो म्हणून तूप.
हा. हा.
हा, कसं आपलं लोणी
तूप ना.
ते शिट्टी बोलून देऊन राहिली तुम्हाला.
काढतो ना. नाही, तिकडे उघडं आहे ते,
झालं का तूप?
थांब थांब.
ते सीसीटीव्ही मध्ये काव्या लक्ष ठेवून आहे, मांजर जाते का आतमध्ये म्हणून.
हम्म, घे बोल.
हम्म.
ते काही नाही, सगळं आपण लोणी हे काढतो ना साय, मग ते एका गंजात काढून ठेवतो, त्याच्यात रात्रीच आपण दही टाकतो, तर ते तेव्हा मग पुन्हा डबल फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, हां बाहेरच ठेवायचं.
हा हा हा. हम्म. हा. बाहेर ठेवायचा रात्रभर. हा.
आणि मग दुसऱ्या दिवशी मग त्याला गॅसवर ठेवून गरम करायचं. पण पहिले थोडं गरम होऊ द्यायचं भांडं, मग कमी गॅसवर होऊ द्यायचं.
हम्म.
फक्त लक्ष ठेवावं लागते, पण चमचा फिरवावं लागते.
अच्छा, तुम्ही मिक्सर मधून नाही फिरवत का ते?
नाही, ते आधी मी प्रोसेस तो करत होती, खूप लंबा प्रोसेस होता. भांडं भरत होतं मिक्सरचं, आपला गंज भरत होता.
हा.
याच्यात सोपं काम आहे.
लोणी नाही काढत.
हां,
डायरेक्टच करता.
तर ते वर याच्यासाठी आली पटकन धावत धावत की पब्लिकला एक गोष्ट सांगायचीच राहिली म्हणून.
लोणीच <laughs> गंज बाहेर ठेवावं लागते म्हणून.
हा काय?
तो गंज पुन्हा आतमध्ये नाही ठेवायचा, फ्रीजमध्ये बाहेर ठेवायचा दही टाकल्यानंतर.
बापरे,
ओके, समजलं.
कारण ते जे कारण ते गळे असतात ना त्याचे,
त्याचा त्याला आवाज द्यायचा होता.
हम्म.
ते आता मिक्स नाही होत ना पूर्ण सकाळपर्यंत, मग मिक्स करता येते, आणखी चमचा हलवता येते.
हम्म, बरोबर. हम्म हम्म.
त्याला आवाज द्यायचा होता ना खाली.
मी आधी मिक्स
बघा गाईस, किती काळजी आहे तुमची. तुमच्यासाठी ते एवढी वर आली, खाली ते मांजरीची भीती आहे म्हणून पटपट मला जायचं आहे जायचं आहे करून येईल.
मग ते कमेंट करतात ना, तुम्ही याच्यातच केलं, तुम्ही असंच केलं, सांगितलंच नाही, असं आहे ते.
हा, गुड.
नेक्स्ट टाइम मी करून पाहिन घरी.
हम्म.
हम्म.
आलं पाहिजे ना आपल्याला.